आपलं किचन महाराष्ट्र राज्य पेठ तालुका कमिटी झाडे लावा झाडे जगवा हा उपक्रम आज गुरुवारी रोजी पन्नास शेतकऱ्यांना फळझाड वाटप करून करण्यात आले. वाढत्या जंगलतोडमुळे निसर्गावर होणाऱ्या दुष्परिणामामुळे पाणी टंचाई यावर उपाय म्हणून प्रत्येक वर्षी वृक्षारोपण करून वाचवणे हाच उद्देश आपल्या किचन महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून आहे. पेठ तालुक्यामध्ये दरवर्षी सर्वाधिक पाऊस पडत असणारा तालुका म्हणून ओळखला जातो, परंतु शेतीच्या नावाखाली पूर्ण जंगल खुलेआम तोडलं जात आहे. पूर्वजांनी आपल्यासाठी सांभाळून ठेवलेली जंगल संपत्ती संपूर्ण नष्ट होत आहे, हे थांबलं पाहिजे. जंगल राहिलं नाही तर अन्न, औषधी वनस्पती, जंगल प्राणी आणि आपल्याला अनेक गरजा या आपल्या जंगल संपत्तीवर आधारित आहेत. पेठ तालुक्यातील वाढती पाणी टंचाई भाग जंगल तोडीनेच निर्माण झालाय, म्हणून आपलं किचन महाराष्ट्र राज्य कमिटी पेठ यांच्या माध्यमातून वृक्षभेट कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाअंतर्गत शेतकऱ्यांना सांगण्यात आलंय की दिलेले वृक्ष भेट हे फळझाड दोन वर्ष जोपासले तर अशा कुटुंबाला आपलं किचन महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून भेट म्हणून भेटवस्तू दरवर्षी देण्यात येणार आहे. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुणे अभिजित परदेशी, आपले किचन महाराष्ट्र राज्य संचालक नाशिक, आपलं किचन महाराष्ट्र राज्य पेठ तालुका कमिटीचे तालुका अध्यक्ष सोपान पवार, उपाध्यक्ष विनायक फसाळे, सरचिटणीस धर्मराज चौधरी, उपसरचिटणीस गणेश सातपुते आणि इतर शेतकरी वर्ग उपस्थित होता. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.